किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मिरचीची भाजी. तर तुम्ही बोलणार मिरचीची भाजी तर आम्हाला पण येते, पण नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही बघा, एकदा ट्राय करा. तर इथं मिरची आहे अडीचशे ग्राम, स्वच्छ धुतलेल्या दोन ते तीन पाण्याने. आता आपण इथे आहे ना कट करायच्या. इथे आहे ना मिरच्या मोठ्या आहेत, तर मी आहे ना तीन पीस करणार आहे त्यांचे. आणि हे आहे ना मिरच्याचं ते डेट ठेवलं तरी पण चालेल, पण मधी बरं कट करून घ्यायची मिरची. आणि या पोपटी कलरच्या आहेत, या तिखट नसतात. आणि याची भाजी आहे ना चवीला खूप छान होते. आणि तुम्ही नवे असलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नेहमीच कमेंट करा. आणि इथे मिरचीला आहे ना एक कट मारायचा, म्हणजे त्याच्या आतून आहे ना मसाला जाणार, मीठ जाणार आणि टेस्ट आहे ना एक नंबर येतो. तर इथे आहे ना कट केलेल्या आहेत मिरच्या बघा, पूर्णपणे मिरच्या ना कट केलेली आहे. इथे एक चमचा तेल घेतलेला आहे, त्याच्यात जिरं टाकायचं. जिरं छान असं तडतडलं पाहिजे. इथे आपण हिंग टाकायचं चिमूटभर.
हल्दी पावडर टाकायची आणि इथे आपण आहे ना आता मिरच्या टाकून घ्यायच्या. आणि या मिरच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, आपण तेलावरच परतून घ्यायचं. एक दहा मिनिटं आहे ना बंद करायचं आणि गॅस स्लो करायचं. ते स्लो गॅसवर ठेवलेली आहे आणि दहा मिनिटं झालेली आहे बघा, मिरची छान अशी झालेली आहे. तर इथे चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मिरची बघा पूर्णपणे झालेली आहे. तर आपण काय करायचं, इथे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि टेस्ट खूप छान येतो आणि तिखट पण नाही लागत. आणि आता आहे ना श्रावण पण चाललाय, तर काय श्रावणमध्ये काय लोकांना जिरं नाही चालत, त्यांनी जिरं नका टाकू. आणि भाज्या खाऊन खाऊन पण कंटाळा येतो, त्याच्यामुळे ही नक्की माझ्या पद्धतीने बनवा, खूप छान टेस्टी होते भाजी आणि एक दहा मिनिटात होते, जास्त वेळ पण नाही लागत आणि सुकी भाजी होते ही बघा, भाताबरोबर भाकरीबरोबर एक नंबर लागते टेस्टी. आणि नेहमीच कमेंट करा. इथे बघा वरून आहे ना लिंबू पिळायचा, मग टेस्ट इथे.
तर इथे बघा पूर्णपणे भाजी झालेली आहे. मिरचीची भाजी इथे झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.